संपूर्ण भारतात येत्या 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अशाच सर्वच ठिकाणी गरबा महोत्सवाची सुद्धा धूम राहणार आहे. अशाच गरबा महोत्सवाचे आयोजन शंकर नगर येथील भामकर क्रिकेट मैदानावर करण्यात येत आहे. अंबा गरबा महाकुंभ म्हणून 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत गरबा महोत्सव राहणार आहे. सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत भव्य दिव्य गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
मी प्रवीण सावळे. अंबा गरबा महाकुंभच्या वतीने आम्ही 3 ऑक्टोंबर ते 11 ऑक्टोंबरपर्यंत शंकर नगर येथील भामकर क्रिकेट स्टेडियम अकादमी मैदानात रात्री 10 ते 11, रात्रीचे 10 ते 11 भव्य गरबा महोत्सवाचे आयोजन केले आहे. आणि आमच्या इथे पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे. प्रत्येकाला सेफ झोन राहील अशी व्यवस्था करण्यात आली आहे आमची. प्रत्येक दिवसाचा वेगवेगळे ड्रेस कोड राहणार आहे. तिथे पूजा अर्चा सगळी पूर्ण व्यवस्थितपणे आणि एक खूप चांगल्या एरियात होऊन राहिलं. त्यामुळे आपल्या सगळ्यांकडून आम्हाला खूप खूप अपेक्षा आहे की आपण आम्हाला तिथे थोडा सपोर्ट करावे.
निशुल्क पद्धतीने राहणार आहे की?
नाही, आमची काही पासेस आहे, आम्ही पासेस देऊ, निशुल्क नाही आहे, पण पासेस देऊ आम्ही. हम भक्ति भाव के ही गाने बजाने की पूरी पूरी कोशिश वही करेंगे और हमारे गायक को भी हम वही हम हमारा बोलना रहेगा.
पासेसची फी वगैरे कशी पद्धतीने?
पासेसची फी निशुल्क आहे.
या ठिकाणी गुजरात येथील सुप्रसिद्ध गायक गायिका पारंपरिक गीते सादर करणार आहे. गरबाप्रेमींनी आयोजित गरबा महोत्सवात जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेण्याचे आवाहन आयोजकांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले आहे.